नमस्कार मंडळी, श्रावण महिना चालू झालाच आहे. श्रावण म्हटले की श्रावणी सोमवार. बहुतेक जण श्रावणी सोमवाराचे उपवास करतात आणि उपवास आला म्हणजे साबुदाणा खिचडी, साबुदाणे वडे, राजगिरा किंवा शिंगाडा भाकरी व बटाट्याची भाजी असे काही पदार्थ करतो. त्याच्यामध्येही नवीन भर साबुदाणा खीर. नवीन तर म्हणता येणार नाही, जुनीच आहे. पूर्वीच्या काळी लोक याला गंजी म्हणत असे आणि आता नाव पडले आहे साबुदाणा खीर. चला तर मग साबुदाणा खीर कशी बनवायची रेसिपीची साहित्य व कृती पाहूया. उपवासाची साबुदाणा खीर साहित्य: 1 वाटी साबुदाणा, अर्धी वाटी साखर, 10 बदाम, 10 काजू, 1 लिटर दूध, केशर 4-5 काड्या, वेलचीपूड. कृती: 1 वाटी साबुदाणा 2 पाण्यात धुवून रात्री किंवा दिवसा 3 तास भिजवून ठेवावे. 1 लिटर दूध चांगले गरम करून घ्यावे. काजू व बदामाचे उभे बारीक चिरून काप करून घ्यावेत. केशरच्या 4-5 काड्या 1 कप गरम दुधात भिजवून ठेवावेत. 3 तासानंतरचा भिजवून ठेवलेला साबुदाणा मोकळा करून त्याच्यात 1 कप कोमट दूध घालावे. मध्यम आचेवर दुधाचे पातेले गॅसवर ठेवून दुधाला एक उकळी आल्यावर दुधामध्ये भिजवून ठेवलेला साबुदाणा दुधासकट पातेल्यात घालावा व पळीने ढवळून घ्यावे. आता त्याच्यात अर्धी वाटी साखर घालून पुन्हा पळीने ढवळून घ्यावे. साबुदाणा शिजत आला की त्याच्यात वेलची पावडर घालून आणि केशरवाले दूध घालावे व चिरून ठेवलेले काजू व बदामाचे काप घालावेत. ही झाली आपली साबुदाणा खीर तयार. ही खीर खायला खूप चवदार लागते. ही खीर आपल्या आवडीनुसार गरमही खाऊ शकतो किंवा फ्रीजमध्ये थंड करूनसुद्धा खाता येते. टिपणी 1. दूध गरम करून घेण्याच्या अगोदर पातेले कुठलेही असू द्या, ते पहिले पाण्याने स्वच्छ धुवून गॅसवर ठेवावे. नंतर त्याच्यात अर्धा कप गरम पाणी घालावे व नंतर त्याच्यात दूध घालून गरम करावे. असे केल्याने दूध खाली लागणार नाही आणि साबुदाणा खाली चिकटणार नाही. 2. साबुदाणा खीर बनवताना तुम्ही साखरऐवजी मधसुद्धा घालू शकतात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगा. रेसिपीला लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. धन्यवाद.